माननीय ॲडव्होकेट वीरेंद्र संजय मंडलिक यांची पश्चिम महाराष्ट्र युवा सेना निरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सर्व युवा सेना पदाधिकारी आणि शिवसैनिक, कोल्हापूर.
भाजपचे नेते खासदार धनंजय महाडिक यांचे सुपुत्र कृष्णराज महाडिक राजकारणाच्या मैदानात एंट्री मारण्याच्या प्रयत्नात आहेत. गेल्या काही महिन्यांपासून त्यांच्या हालचालीतून हे स्पष्टही झाले आहे. जसजशी विधानसभा जवळ येत चालली आहे तसतशी ही चर्चा जास्तच रंगू लागली आहे. कृष्णराज महाडिक राजकारणात एंट्री मारायला इच्छुक आहेतच, पण त्यांच्या उमेदवारीसमोर अजूनही अनेक प्रश्न आहेत. हे पार करूनच त्यांना त्यांचे उत्तर मिळवावे लागेल. नुकतेच खासदार धनंजय महाडिक यांनीही कृष्णराज महाडिक यांच्या उमेदवारीवरून आपले मत व्यक्त केले आहे.
कोल्हापूरसाठी भाजपचाच आमदार या भविष्यामध्ये उत्तरमध्ये होणार आहे. उमेदवारी कोणाला द्यायची हा सर्वस्वी निर्णय हा पक्षाचा असेल. कृष्णराज महाडिक इच्छुक आहेत. नाही, सर्वे मी अजून पाहिलेला नाही आहे, <laughs> परंतु तुमच्या मनात जे आहे तोच सर्वेमध्ये नाव आहे.
यानंतर कृष्णराज महाडिक यांनीही त्यांच्या पेजवरून आपली इच्छा बोलून दाखवली आहे.
गेल्या अनेक वर्ष मी डॅडींबरोबर पॉलिटिकली खूप इन्व्हॉल्ड आहे. येणाऱ्या काळात नक्कीच मला राजकीय क्षेत्रात काम करायचं आहे. इतरांपेक्षा थोडं वेगळ्या पद्धतीने काम करण्याचा मी प्रयत्न करतोय. मला खात्री आहे की मी जेव्हा ॲक्टिव्हली पॉलिटिक्समध्ये काम करीन, मला नेक्स्ट जनरेशन पॉलिटिशियन म्हणून ओळखलं जाईल आणि येणाऱ्या काळात युवा पिढी जेव्हा राजकारणात येईल त्यांच्यासाठी एक उदाहरण बनेन असं काम करून दाखवणार.
आता या घडीला बापलेक दोघंही राजे आहेत हे स्पष्टच आहे, पण कोल्हापूर उत्तरमध्ये उतरताना कृष्णराज महाडिक यांना अनेक प्रश्नांना सामोरे जावे लागणार आहे. यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची प्रबळ दावेदारी मानली जाते. यासाठी मुख्यमंत्र्यांचे निकटवर्तीय राज्य नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष राजेश क्षीरसागर हे आधीपासूनच तयारीला लागले आहेत. तर यापूर्वी दोन वेळा भाजपकडून लढलेले सत्यजित कदम यांचे नाव देखील पुढे आहे. तर भाजपकडूनच पदाधिकारी महेश जाधव आणि राहुल चिकोडे यांचीही नावे चर्चेत आहेत. वास्तविक कोल्हापूर उत्तरसाठी महायुतीमध्ये दिग्गजांची दावेदारी आहे. अशा परिस्थितीत महाडिक परिवाराकडून थेट कृष्णराज महाडिक यांनीच एंट्री मारल्याने दावेदारीत आणखी भर पडली आहे. येणाऱ्या काळात हा मतदारसंघ कोणत्या पक्षाच्या पदरात पडतो हेही पाहावे लागेल. यानंतर हा जर भाजपला मिळाला तर पक्षांतर्गत तिढा कसा सुटणार असे बरेच प्रश्न अजून समोर येत आहेत. कृष्णराज महाडिक यांची दावेदारी जरी भक्कम मानली जात असली तरी कोल्हापूर उत्तरसाठी त्यांना अनेक राजकीय प्रश्न सोडवावे लागणार आहेत हे मात्र निश्चित. Bureau report, live Marathi.